निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ महाराज की. नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी सुनीता राजपूत आपल्या स्वामी ओम चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत करते आहे. हा अनुभव एका स्वामी सेवेकरी दादांचा आहे. ते म्हणतात, नमस्कार, श्री स्वामी समर्थ व प्रदीप दादांना माझा कोटी कोटी धन नमस्कार आणि धन्यवाद. आपण दिलेल्या सेवेमुळे मला चांगली नोकरी मिळाली, मनापासून धन्यवाद. असाच तुमचा आशीर्वाद पाठीशी असू द्या. आणि विशेष सांगायचे म्हणजे दादा, ऑफर लेटर गुरुवारी आले. आधी फोन आला की तुमचे Selection झाले आहे. मग मी सायंकाळी साईबाबा मंदिरामध्ये दर्शनासाठी गेलो, दर्शन घेतले आणि मोबाईल पाहिला तर ऑफर लेटरचा मेल आलेला. खरंच स्वामींची लीला अगाध आहे. मी पुण्यात स्थायिक आहे, परंतु नोकरी मुंबईतील मिळाली, पण तरी मी ती स्वीकारली. स्वामींच्या कृपेने परत पुण्यात नक्कीच काम होईल. असेच यश मिळत राहो आणि तुमचा आशीर्वाद सदैव पाठीशी राहो. तुम्ही म्हणाला होतात तसेच झाले. काही काळजी करू नका, होईल सगळे व्यवस्थित. आणि खरंच दादा तसेच झाले. तुमचा शब्द ब्रह्मवाक्य निघाला. श्री स्वामी समर्थ दादा, श्री स्वामी समर्थ. भक्त हो, ह्या दादांचा अनुभव तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.